नमस्कार, मी शुभांगी देशपांडे, India News 21 media परिवारामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहे तेजांकित प्रदर्शनीला आणि हा स्टॉल क्रमांक आहे 12. सुषमाताई यांचा हा स्टॉल आहे आणि या खास वाईवरनं महाडमध्ये या स्टॉल लावण्याकरता आलेले आहेत. खास म्हणजे काहीतरी हँड पेंटेड सगळं मटेरियल यांच्याकडे दिसलं आहे आणि म्हणून आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकं त्यांच्या स्टॉलबद्दल त्यांना आपल्याला ऐकायला आवडेल. तुम्ही काय सांगू शकाल तुमच्या स्टॉलबद्दल?
काही नाही, माझ्या हॉबीतनं निर्माण झालेला स्टॉल आहे. माझ्या मुलीचं लग्न झालं, माझी नोकरी म्हणजे आजारपणामुळे सुटली. मग काय करायचं, एकदम खूप मग मी हँड पेंटेडची हॉबी होतीच, मग त्यातनं हळूहळू वस्तू तयार केले, ठेवत गेले आणि मग ह्यांचा मला फोन आला की आपण स्टॉल लावते, तुमच्या वस्तू आणा तुम्ही. मग मला इतकं बरं वाटलं की चला म्हटलं आपण अगदी पैसे मिळत तर तो एक सेकंडरी आहे, पण आपल्या वस्तू दिसाव्यात सगळ्यांना, असं कोणीतरी उत्साह घ्या त्यातनं आणि त्यातनं काहीतरी प्रोत्साहन लहान मुलांनी अशा गोष्टी करावा, हाच माझा उद्देश आहे.
काय काय आहे स्टॉलमध्ये?
म्हणून म्हणजे बघायला गेलं तर फॅब्रिक पेंटिंगचे टॉप्स आहेत, स्लिंग्स पर्स आहेत, स्वामींचे वगैरे पोस्टर्स आहेत, वाईन बॉटल पेंटिंग्ज आहेत, नंतर फ्रीज मॅग्नेट, अशी फ्रीज मॅग्नेट आहेत आणि फ्लॉवर पॉट्स आहेत छोटे छोटे, छोट्या छोट्या वस्तू स्वस्त ह्याच्या पण सगळ्यांनी भेट द्यावं असं मला वाटतं.
बघा मैत्रिणींनो, ह्या सगळ्या छोट्या छोट्या जरी आहेत तरी या सगळ्या हँड पेंटेड आहेत आणि अतिशय सुंदर आहेत. नक्की भेट द्या. स्टॉल क्रमांक 7 आणि माझ्यासोबत आहे गौरी मॅडम आणि यांचा स्टॉल काय विविधता आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी वामा इमिटेशन अँड 1 ग्रॅम ज्वेलरीमधनं गौरी. माझं चवदार तळे डोंगरे पुलावरती दागिन्यांचं दालन आहे. तर माझ्याकडे 1 ग्रॅममध्ये व्हरायटी आहेच आहे. आता आपण नव्याने सुरू केलं आहे कारण त्याची खूप डिमांड वाढते. आणि मंगळसूत्र, एडीमधले डायमंड, मोत्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे. त्याच्यानंतर नवरीसाठी सगळ्या नवरीचा साज आहे. गिफ्ट द्यायला अगदी 50 रुपयापासनं खूप सुंदर सुंदर ऑप्शन्स आहेत. तर अवश्य माझ्या दालनाला भेट द्या आणि वेगवेगळ्या ऑफर्स सतत चालू असतात, त्यामुळे मग तुम्ही अवश्य त्याचा लाभ घ्या. तुम्ही बघू शकता 1 ग्रॅम ज्वेलरी पण आहे इथे डिस्प्ले केलेला आहे आपण. बँगल्स आहेत, अशी भरपूर व्हरायटी आहे. नथींमध्ये व्हरायटी आहे. सगळ्याच आपल्या महाराष्ट्रीयन दागिन्यांचा भरपूर व्हरायटीचा स्टॉक आहे आपल्याकडे, तर अवश्य भेट.
मध्ये हा स्टॉल नंबर 13 आणि आहे वर्षभावी. त्यांचं खास क्लोदिंगमध्ये आईरा हे एक शॉप वाटतं आहे, नवीन शॉप त्यांनी ओपन केलेलं आहे. अतिशय वेगवेगळ्या व्हरायटी याच्यामध्ये बघायला मिळतात आहे. कॉटन आहे आणि सुंदर सुंदर कलेक्शन त्यांच्याकडे आहे. त्या त्या त्यांच्याबद्दल नक्कीच एका मिनिटामध्ये सांगणार आहेत आपल्याला, आपण जाणून घेऊया. आप बताइए आपके ब्रांड के बारे में.
हेलो, मेरा नाम वर्षा है, मैं महाड से हूँ. हमारा एक स्टोर है Mahavir Emporium, which is 35 years से है. हमने एक नया ब्रांड चालू किया है Aira, which is exclusively online on Instagram and WhatsApp.
Okay okay
नया कुछ शुरू करना था तो we bought all Mal Chanderi, Mal cotton, pure Jaipuri cotton, co-ord set, heavy Indo western, सब तरह का वैरायटी रखा है हम लोगों ने. आपको कुछ भी एक्सप्लोर करना है तो मेरा इंस्टाग्राम पेज आप फॉलो कर सकते हैं, it is Aira by V, और या फिर मेरे नंबर पे व्हाट्सएप कर सकते हैं.
okay,
मैं आपको इमेजेस भेज भेज के कम्युनिटी में ऐड करके आपको प्रोडक्ट डिलीवर कर दूंगी. Thank you.
grab the opportunity, this is very good. मैत्रिणींनो, हा आहे स्टॉल नंबर 14 आणि आभा कलेक्शन या नावाने हा स्टॉल आहे. या आहेत कलिकाताई आणि कलिकाताईंचं कलेक्शन एवढं सुंदर आहे, सगळे रिझनेबल आणि अत्यंत सुपर कलर याच्यामध्ये आहेत. हे आहेत ड्रेस मटेरियल आणि बेडशीट. तर त्या सविस्तर सांगतील याबाबत. ताई, तुम्ही काय सांगाल तुमच्या स्टॉलविषयी?
चार्मिंग लेडीज ग्रुपपासून आमचं कालपासून एक्झिबिशनला छान रिस्पॉन्स आलेला आहे आणि माझं ड्रेस मटेरियल्स आणि बेडशीटचं दुकान आहे चवदार तळ्यावरती आणि माझ्याकडे खूप वेगळे वेगळे व्हरायटी 500 ते 2000पर्यंतचे व्हरायटीचे ड्रेस मटेरियल्स असतात आणि आम्ही खास एक्झिबिशनसाठी रिझनेबल रेटमध्ये आत्ता आणलेले आहेत, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा.
हां, सोबत आलेले आहेत, आपण त्यांना विचारूया त्यांचा खरेदीचा आनंद काय होता तो. कशी वाटली खरेदी तुम्हाला?
काय खरेदी म्हणजे काहीतरी असं नवीन बघायला भेटलेले आहेत, नवीन नवीन वस्तू, नवीन नवीन प्रकार आणि छान वाटलं. व्हरायटी पण चांगल्या आहेत आणि वस्तूंच्या किमती पण बऱ्यापैकी वाढल्या, त्यामुळं खरेदी करायला जरा मजा आली.
अरे वा, thank you. सोबत ताईंना पण घेऊन आले, फक्त पैसेच नाही तर सोबत त्यांनी खरेदी केलेली आहे. असेच येत राहा. Thank you very much. नमस्कार, तेजांकितमधला स्टॉल नंबर 28 आणि माझ्यासोबत आहे दिशा. खास निर्मिती महिला ग्रामोद्योग हे इथून ती आलेली आहे, लोणेरेवरनं आलेली आहेत. अतिशय युनिक आणि सुंदर तिचं कलेक्शन आहे. थांबता क्षणी आपण भरपूर खरेदी केलेली आहे इथनं आणि ती तिच्या प्रोडक्टविषयी डिटेल सांगितलेलं अधिक चांगलं राहील. त्याच्यामुळे दिशा, तू तुझ्या प्रोडक्टविषयी सांग, एक एक दाखव.
तर ह्या मंडलाच्या फ्रेम्स आहेत, ह्या स्वतः आम्ही हाताने काढल्या आहेत. ही फॅब्रिक ज्वेलरी आहे, हे कानातले आहेत आणि हे चोकर आहेत, हे नेकलेस आहेत. ह्या करवंटीपासून तयार केलेल्या आहेत, कीचेन्स आहेत आणि हे गळ्यातले पेंडंट्स आहेत. ह्या क्रोशेच्या लोकरीच्या विणलेल्या कीचेन्स आहेत आणि ह्या बचत गटाच्या महिलांनी कापसाच्या वाती केल्या आहेत.
हां.
इकडे लोकरीचे रुमाल आहेत, ते सगळं हाताने विणलेलं आहे. लोकरीची तोरणं आहेत आणि हे लोकरीचे कंदील आहेत. ह्या सगळ्या वस्तू हाताने तयार केलेल्या आहेत.
आणि स्वतःच ती तयार करते, स्वतःनी हाताने बनवलेल्या वस्तू आहेत. तुम्ही बघू शकाल इतक्या सुंदर सुंदर हे असे कानातले वगैरे आहे, युनिक आहेत आणि आपल्याला पाहता क्षणी आपण याच्यात प्रेमात पडू एवढे सुंदर आहेत. शिवाय हे सुद्धा ज्या नारळाच्या करवंट्या आपण फेकून देतो ते फेकून न देता तिने हे युनिक चालू केलेलं आहे मैत्रिणींनो. तेव्हा 28 नंबरचा स्टॉल लक्षात ठेवा, निर्मिती महिला ग्रामोद्योग. स्टॉल नंबर 46ला आपण आलो आहेत. माझ्यासोबत साक्षीताई आहेत आणि त्यांचा हा स्टॉल आहे. विशेष म्हणजे त्यांचं हे प्रॉडक्ट आणि या प्रॉडक्टला राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे. त्याच्याविषयी त्या सविस्तर सांगतीलच. तत्पूर्वी हे सगळे जे प्रॉडक्ट आहे सगळं हे आयुर्वेदिक प्रॉडक्ट आहे. साक्षीताई, तुम्हीच सांगा तुमच्या प्रॉडक्टविषयी.
नमस्कार, thank you. हे माझं आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे. केमिकल फ्रीवर, केमिकल मुक्तवर मी काम करते. वॅक्स पावडर आहे, उटणं आता दिवाळी स्पेशलसाठी उटणं पावडर जे सॉफ्ट आहे, खरखरीत नाही आहे. चंदन साबण, उटणं साबण आहे, फेसवॉश, अत्तर, लिप बाम, हे सगळं केमिकल फ्री आपलं प्रोडक्ट आहे. डे क्रीम, नाईट क्रीम जे आपल्या चेहऱ्याला ग्लो येण्यासाठी, नॅचरल ग्लो येण्यासाठी केमिकल फ्री मी प्रोडक्ट लॉन्च केलेले आहेत. सनस्क्रीन आहे जे SPF 30मध्ये आहे, ह्याचा पण छान रिझल्ट आहे. ॲलोवेरा जेल ते सुद्धा बघू शकता, केमिकल फ्री आहे.
अच्छा
जे मार्केटमध्ये असतं ते ग्रीनमध्ये असतं, त्याच्यात कलर टाकलेला असतो, पण आपलं हे केमिकल फ्री आहे.
अच्छा. आणि हे
मेन माझं प्रोडक्ट आहे, हे हायेस्ट प्रोडक्ट आहे sanitary napkin soft days. Soft days हा माझा स्वतःचा ब्रँड आहे. मी आणि हे मी कॅन्सरवर काम करते, कॅन्सरमुक्त अभियानावर मी काम करते. आपलं हे स्वच्छ भारतचा लोगो प्राप्त झालेला आहे. हे अँटी कॅन्सर तर आहेच, पण डिस्पोज होण्यासारखं आहे. जे मार्केटमध्ये पॅड मिळतं ते डिस्पोज होत नाही, मग आपण ते कचऱ्यामध्ये कसं पण टाकतो, आपल्या घरातून बाहेर टाकून देतो, पण त्याचं पुढे काय होतं हा कोण विचार नाही करत. कधी कधी गाईच्या मुखाला लागतं, नदी नाल्यांमध्ये चोकअप होतं. मग ते सगळं वाचवण्यासाठी आपण हे डिस्पोजेबल अँटी कॅन्सर पॅड आपण लॉन्च केलेले आहेत. मी तुम्हाला एक त्यातलं पीस ओपन करून दाखवते. हा पूर्ण पीस आहे ना, हा डिस्पोज होणार आहे.
ओके.
हा बाहेरचा लेअरसुद्धा हा बघा, पूर्ण कॉटन आहे, प्लॅस्टिक काहीच नाही ह्याच्यात, पूर्ण डिस्पोज होणार आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे मी ग्रामपंचायत यांना जाऊन व्हिजिट करते. तिथे महिलांना, बचत गटांना, शाळा कॉलेज, आदिवासी वाड्यांवर मी जाऊन डेमो देते, त्यांना ह्याची माहिती सांगते, जनजागृती करते की तुम्ही जे मेडिकलमध्ये पॅड मिळतात ते घेऊ नका, तुम्ही हे कॉटनचे स्वस्त पॅड घ्या, जे आपल्या शरीराला पण चांगले आहेत. जे ही स्ट्रीप आहे ना, आपल्या हॉर्मोन्स बॅलन्स ठेवते, त्याच्यामुळे PCOD PCOS आपलं हे नील होणार आहे.
ओके. हां हां हां.
सो सगळ्या महिलांनी व्हिजिट करा स्टॉल नंबर 46 आणि नक्की हे पॅड घ्या, वापरा. नेक्स्ट ऑर्डर तुम्ही नक्की द्याल. Thank you.
तेजांकितमध्ये आज आलेले आहेत प्रीती देशमुख या आहे कॉस्मेटॉलॉजिस्ट आणि यांनीसुद्धा छान खरेदीला प्रतिसाद दिलेला आहे. आपण त्यांना विचारूया, कशी वाटली तुम्हाला खरेदी?
खरेदी खूपच छान आहे, रिझनेबल रेट्स आहेत आणि चार्मिंग लेडीजचा जो ग्रुप आहे तो ग्रुप दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे काही ना काही महिलांसाठी प्रोग्राम राबवतच असतात आणि ते खूप छान असतात. आणि बऱ्याच महिलांनी स्वतःच्या हाताने होममेड प्रोडक्ट बनवलेले आहेत, ते आमच्यापर्यंत आलेले आहेत आणि त्यांच्या मेहनतीला सगळ्यांनीच खूप छान भरभरून दाद दिलेली आहे. Thank you.
First of all, welcome to Priyara Natural Care Organic Handmade Soaps. मी हे हँडमेड सोप्स खूप लवली क्राफ्ट करते. ॲक्च्युली सगळ्यांच्या नीड्स, प्रत्येकाची फेस टाईम, प्रत्येकाची स्किन ह्याचा सगळा विचार करून हे क्राफ्टेड केलेले आहेत आणि हे 100% ऑर्गॅनिक आहेत. कुठल्याही प्रकारचं केमिकल, सोप बेसमध्ये सुद्धा कुठलंही केमिकल वापरलं जात नाही.
तेजांकित 2025 प्रदर्शन आणि विक्री या उपक्रमाला उद्दंड असा प्रतिसाद आहे आणि नक्कीच आज माझ्यासोबत आयोजक बसलेले आहेत नीता भाभी शेठ, सपना शेठ, नमिता दोशी आणि पूजा जगताप. आयोजकांबद्दल नक्कीच आपल्याला बोलायला आवडणार आहेत, कारण की इतका उदंड प्रतिसाद आणि सगळ्या महिला सोबत पुरुषांचीही विक्रीला आपल्याला गर्दी दिसून आलेली आहे. मी सपना भाभींना विनंती करेल की नक्कीच आपण ही तुम्हाला कल्पना कशी सुचली आहे आणि याविषयी थोडक्यात आपण सांगावं.
नमस्कार. 2023मध्ये रोटरी क्लबची प्रेसिडेंट असताना मला ही संकल्पना सुचली आणि त्याच्यानंतर चार्मिंग लेडीच्या ज्या महिला आहेत त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर हा संयुक्त कार्यक्रम घेण्याचं ठरलं आणि आपल्या लोकल महिला उद्योजिका आहेत त्यांना एक व्यासपीठ करून देण्यासाठी, वुमन एम्पॉवरमेंटसाठी आम्ही हा प्रोग्राम आयोजित केला. सतत 3 वर्ष करतोय आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे आणि अशीच प्रगती याची होत राहील आणि ह्याच्या पुढेही आम्ही याचे आयोजन करू. धन्यवाद.
निश्चितच आपण इतकं सुंदर आयोजन केलेलं आहे आणि हा अखंड असाच प्रवास चालू राहावा या सगळ्यांच्या आपल्या सदिच्छा आहेत. नमिता भाभी, आपण काय सांगाल आपल्या चार्मिंग लेडीजची स्थापना आणि त्याबद्दल?
चार्मिंग लेडीजची स्थापना आम्ही 2018मध्ये केली, पण त्याचा जास्तीत जास्त उपयोग आम्हाला करोना काळामध्ये झाला, कारण त्यावेळेस अख्खं आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अख्खं जगच थांबलं होतं. पण त्यावेळेस आमच्या चार्मिंग लेडीजचा फायदा आमच्या महाडकरांना खूपच झाला. म्हणजे की जे काही आजारी होते त्यांना डबे पोचवणं किंवा एक आमचं चार्मिंगचं एक खूप एक असा मोटो आहे की कुठलीही गोष्ट असेल तर ते आमच्या ग्रुपवरती उपलब्ध होऊन जाते.
काहीही छोटे छोटे जरी प्रश्न असेल तर ते आमच्या चार्मिंगमध्ये सोडवले जातात. दुसरं महत्त्वाचं म्हणजे हे गेले 3 वर्ष आम्ही हे एक्झिबिशन वगैरे करत आहोत, पण खरोखर पहिल्या वर्षापेक्षा दुसऱ्या वर्षी आणि दुसऱ्या वर्षापेक्षा तिसऱ्या वर्षी, ह्या वर्षी आमच्या कल्पनापेक्षाही खूप जास्त आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. त्यासाठी नक्कीच म्हणजे आमची अजून एक मैत्रीण आहे वीणा महामुणकर, त्या सध्या महाडमध्ये नसताना पण हा ग्रुप त्यांनी स्थापित केला आहे. पण नीता शेठ, पूजा जगताप आणि नमिता दोसी, मी स्वतः, आम्ही तिघी मिळून हा ग्रुप चालवतो आणि चार्मिंगचा लोकल लोकांना कसा फायदा होईल तोच एक आमचा मेन मोटो आहे.
खूपच छान संकल्पना आहे ही. खरोखर प्रत्येकजण स्वयंसिद्धा इथे उभी राहिलेली आहे आणि त्यामागे ह्या सगळ्या चार्मिंग लेडीज आहेत. धन्यवाद.